आपल्याकडे नागपूर शहरात आपण सातत्याने ऑपरेशन थंडर राबवत आहोत. माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून हे ऑपरेशन थंडर सुरू केलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये आपण सतत हे ड्रग्ज पेडलर्स जे आहेत, म्हणजे सप्लाय साईड आहे, जे विकणारे असतील, यांना सप्लाय करणारे असतील, त्यांचे बॅकवर्ड लिंकेजेस, फॉरवर्ड लिंकेजेस याच्यावर सतत कठोर कारवाई करत आलेलो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून 16 तारखेला पहाटे कळमना पोलीस स्टेशनच्या टीमने, याच्यामध्ये senior police inspector Pravin Kale, त्यांचे डीबीचे PSI Ramlod आणि त्यांची इतर टीम यांनी एक संशयित वाहन चेक केलं. त्याच्यामध्ये असं मिळून आलं की एक 5 ग्रॅम आपल्याला मेफेड्रॉन मिळून आला होता. त्याच्यामध्ये आपण अधिक 2 आरोपी देखील त्याच्यात मिळून आले. त्याच्यात अधिक चौकशी केली असता बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आपण आज पहाटे म्हणजे 18 तारखेला पहाटे त्याच्यामध्ये जवळपास एक 220 ग्रॅम MD पुन्हा हस्तगत केलेला आहे. खरंच कौतुकास्पद आणि मोठी कारवाई आहे. बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये जाऊन आपण हे सर्व हस्तगत केलेलं आहे. तसं आतापर्यंत टोटल 225 ग्रॅम मेफेड्रॉन आपण याच्यामध्ये रिकव्हर केलेलं आहे. त्याची किंमत जवळपास एक 34 लाखाच्या आसपास आहे आणि सोबतच 2 मोबाईल फोन्स आणि एक फोर व्हीलर हे देखील हस्तगत करून जवळपास एक 50 लाखाचा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे. आता आपल्याला सांगितलं की सुरुवातीला पहिल्या दिवशी 2 आरोपी आपण ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडे विचारपूस करून बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आपण आज पहाटे पुन्हा 2 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण जी अधिक विचारपूस केली त्याच्यामध्ये अजून पॉझिटिव्ह आपल्याला इनपुट्स मिळालेले आहेत की याच्यामध्ये त्यांनी कुणाकडून मागून आणलं होतं. तर प्रायमा फेसी त्याच्यामध्ये एक महिलेचा देखील समावेश दिसून येत आहे. आपली टीम त्याच्यावर वर्कआउट करत आहे आणि यांनी आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार असं समजत आहे की यांनी एक गुजरातमधून कुठून तर कुठून एखाद्या ठिकाणून आणलेलं आहे, परंतु ते लोकेशन आणि इतर सारे सगळ्या डिटेल्स आहेत त्याच्यावर आपलं वर्किंग चालू आहे. मी जसं आपल्याला सांगितलं की संपूर्ण पोलीस स्टेशन जे आहे कळमना पोलीस स्टेशन, त्याच्यामध्ये सिनियर PI आहेत, त्यांच्या मार्गदर्शन त्यांच्या डीबीची जी टीम आहे PSI Ramlod आणि इतर त्यांच्यासोबतचे अंमलदार यांनी ही कारवाई केलेली आहे. जे चारही आरोपी आहेत ते नागपूरमधीलच आहेत. त्यामध्ये एक अमित शर्मा, मुकेश तराळे, आयुष इंगोले आणि मयूर ठवकर हे असे एक महाल, अजनी तसेच वाठोडा या भागातील हे आरोपी आहेत. परंतु प्रथमदर्शनी असं दिसून येत आहे की ते संपूर्ण नागपूर शहरात ते थोडा म्हणजे जसं कंझ्युमर येतील त्याप्रमाणे पुरवठा करतायत असं लक्षात आलेलं आहे. की बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आपल्याला दुसऱ्या राज्यातील एक लिंक याच्यामध्ये प्रायमरीली दिसून येत आहे. त्याच्यामध्ये ते कन्साइनमेंटमध्ये इथे माल आणतात असं प्रथमदर्शी दिसत आहे. तर आपल्याला आता त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात माल मिळालेला आहे 225 ग्रॅम, तर त्यांनी आत्ताच रिसेंटलीच ही कन्साइनमेंट आली होती असं त्याच्यातून दिसून येत आहे. परंतु अधिकची जी विचारपूस आहे ती केल्यानंतरच नक्की किती ग्रॅमची कन्साइनमेंट एका वेळेस येते ती देखील माहिती आपल्याला मिळेल.
सांगितलेलं आहे, ऑपरेशन थंडर अंतर्गत आपण जेवढ्याही या पझेशनच्या कारवाया होतात, प्रत्येक पझेशनच्या कारवाईमध्ये आपण बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस माननीय सीपी सरांच्या आदेशानुसार जात असतो. मागेही कळमना पोलीस स्टेशनमध्ये आपण गांजाची कारवाई केली होती, त्यामध्ये तो गांजा ओडिशामधून आणण्यात आला होता. ज्या आरोपीने तिथून प्रोव्हाइड केला होता आपण त्याला देखील अटक केलेली आहे आणि ह्या केसमध्ये देखील आपण संपूर्ण मुळापर्यंत याच्यामध्ये जाणार आहोत. त्याच्या चौकशीमध्ये तर असं दिसून येत आहे की याच्यामध्ये बॅकवर्ड लिंकेजमध्ये अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे आणि फॉरवर्ड लिंकेजमध्ये देखील जे कंझ्युमर्स पर्यंत पोहोचवतात ते देखील आरोपी याच्यामध्ये वाढू शकतात. ते अमित शर्मा नावाचा एक आरोपी आहे, हा इतवारीमध्ये राहतो, महल एरियामध्ये, पोलीस स्टेशन लकडगंजच्या हद्दीत. तर त्याच्याकडून ही त्याची मालकीची कार आहे, ती आपण जप्त केलेली आहे. आणि याच्यामध्ये मुद्देमालाचा जर विचार केला, या ड्रग्सचा विचार केला तर हे आयुष इंगोले नावाचा जो आरोपी आहे हा याच्यामध्ये आतापर्यंत मुख्य दिसून येत आहे. याच्यामध्ये जे 3 आरोपी आहेत त्यांच्यावर हा पहिलाच गुन्हा आहे आपल्या रेकॉर्डनुसार, परंतु हा मुकेश तराळे नावाचा एक आरोपी आहे, त्याच्यावर याच्या आधी एक गॅम्बलिंगचा आणि एक 406चा म्हणजे 406 468 फोर्जरीचा एक गुन्हा दाखल आहे.